जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील बोरमळी गावात 24 वर्षीय एका आदिवासी महिलेला रस्त्यावरच प्रसूती करावी लागली. 26 मे रोजी प्रसूती कळा सुरू झाल्यानंतर तिच्या पतीने रुग्णवाहिकेसाठी अनेक वेळा संपर्क साधला, मात्र कोणतीही मदत मिळाली नाही. शेवटी तिला दुचाकीवरून जवळच्या वैजापूर प्राथमिक आरोग्य केंद्रात घेऊन जात असताना रस्त्यावरच तिची प्रसूती झाली. यावेळी उपस्थित महिलांनी लुगड्याचा आडोसा करून प्रसूती केली आणि आवश्यक साधने नसल्यामुळे दगडाच्या सहाय्याने बाळाची नाळ कापली. या प्रकरणी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash Ambedkar यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. ट्विट करत prakash Ambedkar म्हणाले की, ही घटना केवळ दुःखद नाही तर अनेक दशकांच्या राजकीय अपयशाची लाजिरवाणी खालची पातळी आहे. भाजपच्या नेतृत्वाखाली सध्याच्या सरकारने विकासाचे किती गाजर दाखवले तरी आदिवासी आणि वंचितांसाठी मूलभूत आरोग्यसेवा पुरवण्यात अपयशी ठरले आहेत. भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस कोणतेही सरकार असो, वंचितांसाठी आरोग्य व्यवस्था सुधारण्याऐवजी त्यांनी पिढ्यानपिढ्या फक्त वोट बँक बनवली आहे. दवाखाने बनवले नाहीत, फक्त वोट बँक उभी केली आहे. आज आरोग्य हक्क नसून फक्त घोषणांचं साधन राहिलं आहे आणि त्यांची किंमत कोण चुकवतं तर वंचित समूह. ज्यांच्या हाती वैद्यकीय साधने असायला हवीत त्यांच्या हाती आजही दगड आहेत. हा अपमान फक्त त्या महिलांचा नाही तर मानवतेचा आहे. लाज वाटावी अशी बाब आहे. ही अशी टीका prakash आंबेडकरांनी सरकारच्या अपयशी आरोग्य यंत्रणेवर केली आहे. या घटनेने ग्रामीण आरोग्य व्यवस्थेतील त्रुटी उघड केल्या असून सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे.